नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी फेम अभिनेत्री जान्हवी किल्लेकर हिने काहीच दिवसांपूर्वी एका मुलाखतीत तिचे सासरे हे अंडरवर्ल्डशी संबंधित होते, त्यांना लोक भाई म्हणायचे, ते तलवारी घेऊन फिरायचे, ते गुंडांसारखे होते, किल्लेकर कुटुंब अंडरवर्ल्ड डॉन प्रमाणे आहे असा धक्कादायक खुलासा तिने स्वतः केला होता. त्यानंतर सोशल मीडियावर तिचं हे वक्तव्य चर्चेचा विषय ठरला. यावर उलटसुलट चर्चा सुरू झाल्याने आपण आपल्या कुटुंबाबाबत हे काय बोललो याचा तिला आता पश्चाताप होत आहे आणि यावरच तिने एक व्हिडिओ शेअर करत आता स्पष्टीकरण दिलं आहे. जान्हवी म्हणाली, माझ्या बोलण्याचा तसा अर्थ नव्हता. माझे सासरे हे खूपच चांगले होते. त्यांना मुलगी नाही, पण आम्हा चार सुनांना त्यांनी मुलगीच मानलं होतं. आता ते या जगात नाहीत, पण बिग बॉसमध्ये असताना जवळची व्यक्ती म्हणून मी त्यांना फोन कॉल केला होता. तो एपिसोड दाखवला की नाही ते मला माहीत नाही, पण मी त्यांच्या खूपच क्लोज होते आणि ते आमच्या इथे भाई म्हणजेच एका मोठ्या भावासारखे होते. त्यांना सगळे भाई म्हणायचे. त्यांच्याकडे घरात तलवारी असायच्या, पण त्या का होत्या तेही मी तुम्हाला सांगते. त्यावेळी दंगली खूप व्हायच्या म्हणून एक तलवार जवळ असावी एवढंच त्यामागचं हेतू होता. त्या तलवारीने कधीच त्यांनी कोणाला मारलं नाही. मी ते अंडरवर्ल्ड डॉन असा शब्द चुकून वापरला, मला त्यांना तसं मुळीच म्हणायचं नव्हतं, असे म्हणत जान्हवी किल्लेकरने तिच्या कुटुंबाची माफी मागत चाहत्यांना हा विषय इथेच थांबवण्याची विनंती केली आहे.